Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, D M E R ची जी एक्झाम आहे ती नेक्स्ट वीकमध्ये असणार आहे आणि आता तुम्हाला प्रश्न पडलेला असणार आहे की स्टडी तर झालेला आहे पण इफेक्टिव्हली रिव्हिजन कशा पद्धतीने करायचं आहे आणि कोणते टॉपिक जे आहेत मोस्ट इम्पॉर्टंट आहेत जी के म्हणजेच सामान्य ज्ञान यामधले, कारण त्याच्यावरती नॉन टेक्निकल सेक्शनवरती पण बरेच क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जात आहेत. मग त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे म्हणजे कोणते या विषयामधले महत्त्वाचे टॉपिक कोणते, कमीत कमी दिवसांमध्ये आता तुम्ही इफेक्टिव्हली रिव्हिजन कशा पद्धतीने करायला पाहिजे सामान्य ज्ञान या विषयासाठी म्हणजे जी के या विषयासाठी, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये सध्या ऑफर सुरू आहे. ज्या काही बॅचेस आहेत, टेट असेल, नेट असेल, सी सी टी टी असेल, सीईटी आहे किंवा अंगणवाडी असेल, A N M, J N M, lab technician, pharmacist, तर या सर्वांसाठी जे आहे सध्या ऑफर सुरू आहे. आधी या बॅचेसची प्राइस जी आहे ती फाईव्ह थाउजंड रुपीज होती, पण सध्या डिस्काउंट सुरू आहे, त्याच्यामुळे यापैकी कोणती पण बॅच जी आहे ती टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये तुम्ही परचेस करू शकणार आहात. आणि या बॅचेसमध्ये जो काही तुमचा सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच तुम्हाला टेस्ट सिरीज देखील त्यामध्ये प्रोव्हाइड केलं जाणार आहेत आणि तुमचे जे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर आहेत त्याचं अनालिसिस जे आहे ते तुम्हाला प्रोव्हाइड केलं जात आहे. मग या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जे तुमचे जी के म्हणजे सामान्य ज्ञान हा जो विषय आहे त्याच्यामध्ये बरेच टॉपिक असणार आहेत. मग त्यामधले महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत ते आता आपण बघणार आहोत. तर बघा, सामान्य ज्ञान याच्यामध्ये जे महत्त्वाचे टॉपिक आहेत त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा, तुम्ही जर आत्ताचे जे काही एक्झाम्स कंडक्ट होत आहेत त्यांचा जर पॅटर्न बघितला तर तुमच्या लक्षात येईल की करंट अफेअर जे आहेत त्याच्यावरती जास्त प्रमाणात क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जात आहेत. तर मग करंट अफेअर म्हणजे चालू घडामोडी याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि गेल्या सहा ते सात महिन्यांचे करंट अफेअर्स जे आहेत तुम्हाला प्रॉपरली प्रिपेअर करावे लागणार आहेत एक्झामसाठी, कारण सध्या करंट अफेअरवरती क्वेश्चन विचारण्याचा ट्रेंड जास्त आहे. तसेच जे काही तुमचा स्टॅटिकचा पोर्शन आहे जसं की हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे, तर त्याच्यावरती पण क्वेश्चन विचारले जातात, पण करंट अफेअरमध्ये कुठेतरी ते न्यूजमध्ये असतात आणि म्हणून त्याच्यावरचे क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जात आहेत. स्पेसिफिकली जेव्हा इतिहास आणि जॉग्राफीचा स्टडी करत आहात त्या त्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्राचा इतिहास आणि महाराष्ट्राचा भूगोल याच्यावरती थोडासा जास्त फोकस ठेवायला लागणार आहे. त्याचे जे काही इम्पॉर्टंट टॉपिक आहेत म्हणजे महत्त्वाचे पर्यावरण स्थळं कोणती आहेत, तसेच जर काही लिस्ट डिक्लेअर केलेली असेल तर त्याच्यामध्ये किंवा युएन चा काही रिपोर्ट आहे, गव्हर्नमेंटचा काही रिपोर्ट आहे तर त्या रिगार्डिंग जे काही क्वेश्चन्स आहेत ते देखील करंट अफेअरमध्ये विचारले जातात.
तसेच ज्या गव्हर्नमेंटच्या डिफरंट स्कीम्स आहेत त्याच्यावरती पण क्वेश्चन्स जे आहेत ते डिझाईन होतात. त्याच्यामुळे या सगळ्यावरती तुम्हाला फोकस करावं लागणार आहे. पर्यावरण समस्या ज्या आहेत, एन्व्हायरमेंटल प्रॉब्लेम्स जे आहेत त्याच्यावरती पण फोकस ठेवा, कारण पर्यावरण या विषयावरती पण क्वेश्चन विचार जास्त प्रमाणात विचारले जात आहेत. तसेच बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट हा टॉपिक जो आहे नव्याने ऍड झालेला आहे बऱ्याच पोस्टमध्ये. तर बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट कशा पद्धतीने केलं जातं, कोणतं वेस्ट मटेरियल कशा पद्धतीने डिस्पोज केलं जातं, कारण सध्या सध्याच्या युगामध्ये पाहता पर्यावरणीय समस्या सर्वात जास्त प्रमाणात मनुष्यांच्या पुढे आहेत आणि त्याच्यामुळे जे काही आहेत हेल्थ प्रॉब्लेम्स वाढलेले आहेत. त्याच्यामुळे पर्यावरण या विषयावरती क्वेश्चन्स विचारण्याचा ट्रेंड जास्त प्रमाणात आहे, त्याच्यामुळे त्याला इग्नोर करू नका. त्यानंतर सामान्य विज्ञान याच्यावरती पण काही क्वेश्चन्स जे आहेत, बेसिक तुमचं जे सायन्स आहे त्याच्यावरती क्वेश्चन्स विचारले जातात. तसेच जे घनकचरा व्यवस्थापन आहे म्हणजेच बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट जे मी तुम्हाला सांगितलं त्याच्यावरती पण क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. ज्या न्यू टेक्नॉलॉजीज आहेत त्याच्यावरती पण क्वेश्चन विचारण्याचा ट्रेंड आहे. म्हणजे एखादी नवीन टेक्नॉलॉजी आहे एखाद्या फील्डमध्ये ती फार इफेक्टिव्हली काम करत आहे, सध्या ए आय तुम्ही बघताय, तर याच्यावरती पण क्वेश्चन्स जे आहेत ते डिझाईन होत आहेत. तसेच जे काही तुमचे ऐतिहासिक स्थळं आहेत किंवा वारसा स्थळं आहेत त्यांची पण यादी जी आहे इंटरनॅशनली डिक्लेअर केली जाते. मग त्या ऐतिहासिक वारसा स्थळांबद्दल पण तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. तसेच जे काही करंट अफेअर आहेत, जर तुम्ही करंट अफेअरचे बुकलेट्स फॉलो करत असाल तर मागच्या सहा ते आठ महिन्यांचे करंट अफेअर तुम्ही प्रॉपरली रीड केलेले असणं गरजेचं आहे, कारण त्याच्यावरती जे आहेत क्वेश्चन्स विचारले जात आहेत. तसेच क्रीडा म्हणजे विविध जे काही खेळ आहेत त्याच्यावरती पण क्वेश्चन्स, म्हणजे त्याच्यामध्ये काही ज्या काही नॅशनल कॉम्पिटिशन्स होतात त्याच्यामध्ये मग त्याचे विनर कोण आहेत किंवा कोणती कॉम्पिटिशन कुठे अरेंज केली गेली होती, तर याच्यावरती पण क्वेश्चन विचारण्याचा ट्रेंड आहे. त्याच्यामुळे करंट अफेअरवरती जास्तीत जास्त फोकस ठेवा. आणि करंट अफेअरमध्ये जे काही स्टॅटिकचा पोर्शन आहे, म्हणजे एखादं ऐतिहासिक स्थळ आहे ज्याचं जागतिक वारसा यादीमध्ये नाव समाविष्ट झालेलं आहे तर त्याच्याविषयी पण क्वेश्चन विचारला जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे करंट अफेअरमध्ये जे अगदी ठराविक टॉपिक आहेत, जसं की क्रीडा आणि खेळ असेल, एखाद्या पर्टिक्युलर फील्डमध्ये जर कोणाला अवॉर्ड मिळालेला असेल, ते अशा टाईपचे जी काही इन्फॉर्मेशन आहे ती स्किप करू नका. गव्हर्नमेंट स्कीममध्ये तुमच्या पर्टिक्युलर जर फार्मासिस्टचा पेपर असेल तर त्या रिगार्डिंग कोणी रिसर्च केलेला असेल किंवा गव्हर्नमेंट स्कीम्स जर त्या रिगार्डिंग काही असतील तर त्याच्यावरती फोकस ठेवा. त्या पर्टिक्युलर गोष्टीवरती क्वेश्चन्स विचारण्याची विचारण्याची जो काही ट्रेंड आहे सध्या सुरू आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवाल, जेव्हा तुम्ही जी के म्हणजे सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यास करत असाल किंवा शेवटचे अगदी काही दिवस उरलेले आहेत त्याच्यामुळे तुम्ही त्याचं रिव्हिजन करत असाल तर करंट अफेअरचं रिव्हिजन पहिल्यांदा करा. करंट अफेअरमध्ये जे काही ठराविक टॉपिक आहेत म्हणजे क्रीडा असणार आहे, खेळ क्रीडा आणि खेळ असणार आहे, तसेच अवॉर्ड्स असणार आहे, रायटर्स असणार आहेत नवीन त्यांना मिळालेले, मग ज्ञानपीठ पुरस्कार वगैरे अशा याच्यावरती पण क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. महाराष्ट्र शासनाच्या नवीन नियुक्त्या ज्या झालेल्या आहेत त्याच्यावरती पण क्वेश्चन विचारले जातात. तसेच बाकीचे जे काही पॉलिटी रिलेटेड काही क्वेश्चन्स जे आहेत ते देखील विचारले जाऊ शकतात, कारण निवडणुका ज्या आहेत होणार आहेत त्याच्यामुळे महानगरपालिकेच्या, तर त्या रिगार्डिंग पण तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन असणं आवश्यक आहे. तर जीकेचा पोर्शन प्रिपेअर करताना मोस्टली करंट अफेअरवरती फोकस करा. त्याच्यानंतर जो काही स्टॅटिक पोर्शन आहे, महाराष्ट्राचा इतिहास असेल किंवा भूगोल असेल आणि तसेच जे काही बेसिक जे काही न्यू टेक्नॉलॉजीज आहेत त्याच्यावरती पण तुम्ही स्टडी करा. हे जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत तेच इथे मेन्शन केलेले आहेत. राहिलेल्या काही दिवसांमध्ये तुम्ही आरामात हे प्रिपेअर करू शकताय. त्याचं रिव्हिजन वारंवार करा आणि जे काही तुमचे डेज राहिलेले आहेत परीक्षेसाठी आता त्याचा इफेक्टिव्हली यूज करून अजून पण तुम्ही जीके किंवा सामान्य ज्ञान या विषयात चांगले मार्क्स स्कोअर करू शकता. लक्षात घ्या, सामान्य ज्ञान नावाचा विषय हा असा आहे की त्याच्यामध्ये कितीही अभ्यास केला तरी तुम्हाला कोणालाच सगळेच क्वेश्चन सॉल्व्ह होणार नाही. त्याच्यामुळे जे टॉपिक तुम्ही आतापर्यंत वाचलेले आहेत तेच टॉपिक पुन्हा पुन्हा रिवाइज करा, त्याचा जास्त फायदा होणार आहे. कारण जर आता तुम्ही नवीन टॉपिक वाचले तर तुम्ही कन्फ्युज व्हाल एक्झाममध्ये, कारण त्याच्या रिव्हिजनसाठी तुमच्याकडे वेळ आता शिल्लक नाहीये. त्याच्यामुळे जे दिलेले टॉपिक आहेत ते व्यवस्थित पद्धतीने प्रिपेअर करा, त्याचा पुन्हा पुन्हा रिव्हिजन करा आणि करंट अफेअर शक्य झाल्यास सहा महिन्यापर्यंत आणि सहा ते आठ महिन्यापर्यंत करंट अफेअर प्रॉपरली प्रिपेअर करा. मला वाटतं एवढा एवढे टॉपिक्स तुमच्या एक्झामसाठी इनफ असणार आहेत. ठीक आहे, तर जी काही DMER ची एक्झाम आता येणार आहे किंवा नेक्स्ट वीकमध्ये आहे त्याच्या रिगार्डिंग सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यास कसा करायचा किंवा त्याच्यामध्ये महत्त्वाचे टॉपिक आता कोणते आहेत जे वाचले की तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळू शकणार आहेत त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण पाहिलेली आहे. आणि बघा, अकॅडमीमध्ये सध्या C T E T, SET, NET तसेच pharmacist, lab technician, lab assistant, A N M, G N M या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू आहेत आणि या बॅचेस सध्या डिस्काउंट सुरू आहे, त्याच्यामुळे टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड म्हणजे अडीच हजार रुपयांमध्ये तुम्ही ही बॅच जी आहे कोणती पण बॅच जॉईन करू शकताय. त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती वन इयरची तुम्हाला मिळणार आहे आणि त्यामध्ये जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत आणि तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत ज्यांच्या आधारावरती तुम्ही समजून घेऊ शकता की कशा पद्धतीचे क्वेश्चन जे आहेत एक्झाममध्ये डिझाईन होत आहेत, तर ते त्याचं अनालिसिस देखील तुम्हाला प्रोव्हाइड केलं जात आहे बॅचेसमध्ये. ठीक आहे, मग या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट्स आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर. पहा, अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.